नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना माहीत असेल नगर परिषद भरती, त्याच्यामध्ये गट क आणि डचं लक्षात असू द्या, अ ब कचं नाही आहे, क आणि डचं या दोन संवर्गाची या ठिकाणी भरती प्रक्रिया थांबलेली आहे. कारण का जूनमध्ये त्यांनी वगैरे सिलेबस वगैरे अपडेट केलं आणि त्याच वेळेला जाहिरात येण्याची शक्यता होती. तर अद्याप जाहिरात आलेली नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं सुद्धा होतं की जाहिरात वगैरे आलेली नाही आहे किंवा म्हणजे प्रसारित करू, भरती वगैरे सुरू होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, पण आत्तापर्यंत जाहिरात आलेली नाही आहे. तर आचारसंहितेपूर्वी ही जाहिरात आपणास मिळायला हवी. त्यामुळे आपण एक निर्णय वगैरे म्हणा, त्या अगोदर नेमकं याची रचना किंवा कुठंपर्यंत ही भरती आलेली आहे याबद्दल थोडी अपडेट पाहूया. तर नॉर्मली सांगायचं झालं तर काय, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन वगैरे दिलं किंवा घोषणा वगैरे केली असे म्हणू शकता. तर त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जवळपास नगरविकासमध्ये गट क आणि ड या फक्त दोन संवर्गाची मित्रांनो तीन हजार सातशे वीस अशा टाईपची एवढी पदे या ठिकाणी रिक्त आहेत. जवळपास अकरा संवर्गाचं त्यांनी सिलेबससुद्धा प्रसारित केलं. ज्यांना ज्यांना माहीत नसेल आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पाहून घ्या. तर आचारसंहितेपूर्वी वगैरे ही भरती यावी असं आपणास शासनाच्या विचारात किंवा निदर्शनास आणून द्यावं लागेल. त्यामुळे ट्विटरवर वार करावं लागेल. तर येत्या एक दहा तारखेपर्यंत किंवा सॉरी येत्या वीस तारखेपर्यंत आपण वेटिंग करणार आहोत. नगर परिषद सद्यस्थिती काही वगैरे आर टी आय अंतर्गत अर्ज वगैरे दाखल केलेला आहे, तर त्याची जशी ते रिप्लाय देतील तसं आपण पुढे मी तुम्हाला अपडेट जशी आहे तशी मी देणार आहे. तर राहिला प्रश्न गट क आणि डचं जे आहे ते वगैरे तुम्हाला जे आहे ते जवळपास तीन हजार सातशे वीस पदे आहेत. जवळपास नऊ ते दहा वर्षापासून या पदांची भरती झालेली नाही आहे. तर ती भरती जशी होणार आहे तर तसं तुम्हाला एक चांगली सुवर्णसंधी मिळणार आहे. अगदी दहावी काय आठवी पासपासून ते जे ग्रॅज्युएशन वगैरे झालेलं आहे फक्त, तर तशा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. तर लक्षात असू द्या. तर आपण पुढे जाऊन जसं मी अपडेट देत राहील तसं तुमचा जेवढा प्रतिसाद जास्त असेल तेवढा आपणास छान होईल. तर व्यवस्थितरित्या जे अपडेट होती ती अशी होती की तुम्हाला येत्या वीस तारखेपर्यंत वेट करायचा आणि वीस तारखेच्या नंतर निदर्शनास आपणच गव्हर्नमेंटच्या आणून देऊ आणि तेव्हा ते प्रतिसाद म्हणून आपल्याला काय देतील, प्रक्रिया काय असेल आपण सांगू पुढे. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत, कारण का महत्त्वाचा अपडेट तुम्हाला देणं आवश्यक आहे. जे भरत्या थांबलेल्या आहेत त्यावर आपणालाच निर्णय घेण्यासाठी त्यांना मजबूर करावं लागेल किंवा ते पुढे लोटत जातील. आता जर आचारसंहिता वगैरे लागू झाली तर आपणास अवघड होईल, दोन तीन महिन्याचा आतमध्ये चार महिन्याचा गॅप पडेल, त्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकते. त्यामुळे जेवढ्या लवकर जाहिराती थांबलेल्या आहेत, एम आय डी सी असो, जे आलेले सुद्धा होते ते सुद्धा पुढे ढकलण्यात आलेले आहेत, तर ते सर्व जाहिराती येतील. परंतु जे आलेलीच नाही आहे त्याबद्दल आपण ते निदर्शनास आणून दिलं तर ते आपणास जाहिरात मिळवून देतील. तर अशी ही अपडेट आहे. तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जेव्हा मी तुम्हाला ट्विटर वगैरे लिंक वगैरे जशी पोस्टला रिट्वीट करण्यासाठी देईन, तेव्हा लिंक वगैरे या व्हिडिओच्या खाली मिळून जाईल. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. काही डाऊट असतील भरती संदर्भात तर अवश्य कमेंट करा, जेणेकरून तुमचं जे डाऊट आहे ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन.